नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Coding Katta में। यहाँ आपको मिलेगा प्रोग्रामिंग, आर्टिफिशियल इंटेलिजेंस और टेक्नोलॉजी की आसान और मजेदार जानकारी। तो जुड़िए हमारे साथ और सीखिए कोडिंग एकदम सरल अंदाज में। Coding Katta, सीखो और आगे बढ़ो।
मित्रांनो, हा जो अवतार तुम्ही या ठिकाणी बघितला, टॉकिंग अवतार, हा मी Canvaमध्ये तयार केला आहे. Canva हे ग्राफिक्स डिझायनिंगसाठीचं सगळ्यात सुंदर असं टूल आहे आणि Canva AI मुळे तर आपलं काम अजूनही सोपं होऊन जातं. Canva AI मध्ये तुम्ही एक सिंगल प्रॉम्प्ट देऊन चांगल्या प्रकारचं डिझाईन तयार करू शकता. आता मी हा जो अवतार तयार केलेला आहे तो कम्प्लिटली Canvaमध्ये मी बनवलेला आहे आणि आपल्याला हे कशा पद्धतीने बनवता येऊ शकतं हे आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघायचं आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या Coding Katta चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काही शिकायला मिळालं तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, हाईप करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. आता आपण प्रॅक्टिकली स्टेप बाय स्टेप बघू की हा टॉकिंग अवतार Canvaमध्ये कशा पद्धतीने आपल्याला बनवता येऊ शकतो. बघा, आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला Canvaमध्ये एक इमेज जनरेट करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण Canva AI चा उपयोग करूयात. तर इथे मी हे Canva सुरू केलं. Canva AI मध्ये आपण जाऊ आणि या ठिकाणी तुम्हाला एक इमेज जनरेट करायची आहे. क्रिएट इमेज या ठिकाणी आपण क्लिक करूयात. मग आता इमेज जनरेट करण्यासाठी आपल्याला इथे एक प्रॉम्प्ट द्यावा लागणार आहे आणि तो जो प्रॉम्प्ट आहे तो आपण एक सिंपल प्रॉम्प्ट या ठिकाणी देऊयात की एक लेडीज आहे आणि ती फ्रंट फेसिंग आहे. ओके, मी असं लिहितो आता, generate an image front facing image असं म्हणतो मी. Generate front facing image of a lady आणि ती साधारणपणे 20+ असेल. Lady 20+ in smiling mood ना, म्हणजे एक आनंदी फेस तिचा असला पाहिजे. Generate front facing image of a lady 20+ in smiling mood. Okay, आता याची स्टाईल कशी पाहिजे ते आपण या ठिकाणी देऊ शकतो. बघा, त्या इमेजच्या खूप साऱ्या स्टाईल असतात. तुम्हाला ज्या स्टाईलमध्ये इमेज हवी असेल त्या स्टाईलमध्ये तुम्ही तयार करू शकता. त्याच्यामध्ये अगदी सिनेमॅटिक पण आपण बनवू शकतो, सिनेमॅटिक कन्सेप्ट, किंवा तुम्हाला म्हणजे जशी हवी असेल तुम्ही या स्टाईल्स याच्यापैकी निवडू शकतात. अगदी तुम्ही कार्टून स्टाईलमध्ये सुद्धा ती लेडीज जनरेट करून घेऊ शकतात, जशी आपल्याला हवी असेल. ठीक आहे, आता आपण थोडासा फॅशनेबल या ठिकाणी घेऊयात. ठीक आहे, आता हा फॅशन ऑप्शन मी या ठिकाणी घेतो.
ठीक आहे, आणि बघूयात आता तो साईज पण द्यायची इमेजची. मला इथे 19 बाय 9 ह्या साईजमध्ये इमेज पाहिजे, सॉरी 16 बाय 9 या साईजमध्ये इमेज पाहिजे. मी हा 16 बाय 9 ऑप्शन घेतला आणि जस्ट आपण इथे या प्रॉम्प्टला आता रन करूयात. मग आता बघा, तो एक तुम्हाला लेडीजची इमेज जनरेट करून देईल. Canvaमध्ये तुम्हाला या ठिकाणी हा Canva AI जो आहे तो सुंदर ऑप्शन आहे आणि तो तुम्हाला या ठिकाणी एक फ्रंट फेसिंग लेडीचा फेस या ठिकाणी जनरेट करून देतो. आता हे रिअलिस्टिक आहे. आता आपण इथे तो स्माइलिंग मोड जो दिलेला आहे त्याच्यामुळे ते प्रत्येक लेडीज जी आहे ती हसताना आपल्याला या ठिकाणी दिसते. आता याच्यातला हा जो फेस आहे हा आपण किंवा हा घेऊ आपण फ्रंट फेसिंग जो आहे, ही इमेज जी आहे ही आपण आता या ठिकाणी डाउनलोड करून घेऊयात. ठीक आहे, आता मी या इमेजला डाउनलोड करून घेतो. आपल्याकडे ही इमेज आता डाउनलोडेड आहे आणि ह्या इमेजवर आपल्याला आता एक टॉकिंग अवतार तयार करायचा आहे. ठीक आहे, आता पुढची स्टेप काय आहे बघा. पुढची स्टेप आहे आपल्याला एक ऑडिओ जनरेट करून घ्यावा लागेल आणि हा ऑडिओ जनरेट करण्यासाठी आपण पहिल्यांदा ChatGPT कडून एक स्क्रिप्ट लिहून घेऊ. ChatGPT आपल्याला एक छोटीशी स्क्रिप्ट लिहून देईल. मला हिंदीमध्ये ती स्क्रिप्ट हवी आहे, कारण ऑडिओ जो आहे आपण मराठीत पण बनवू शकतो, पण मराठी प्रोनाऊन्सिएशन एवढं चांगलं नसतं, म्हणून जनरली आपण हिंदी या ठिकाणी ऑप्शन निवडूयात. मी त्याला या ठिकाणी सांगतोय की write a script for generate an audio for generate audio describing my channel Coding Katta for 15 second. Okay, 15 सेकंदासाठी मला एक ऑडिओ स्क्रिप्ट जी आहे ती जनरेट करून पाहिजे, जी Coding Katta या चॅनलला डिस्क्राईब करेल. आता त्याला Coding Kattaबद्दल इन्फॉर्मेशन आहे म्हणून तो प्रॉपर या ठिकाणी स्क्रिप्ट मला हिंदीमध्ये लिहून देईल. Generate script for write a script for generate an audio in Hindi असं म्हणावं लागेल, ऑडिओ इन हिंदी. ओके, चला आता हिंदीमध्ये तो एक स्क्रिप्ट मला लिहून देतोय. बघा, ही हिंदीमध्ये एक स्क्रिप्ट लिहून दिली. नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Coding Katta में. यहाँ आपको मिलेगा प्रोग्रामिंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स और टेक्नोलॉजी की आसान और मजेदार जानकारी. ओके, तर आता हे 15 सेकंदासाठी त्यांनी स्क्रिप्ट लिहून दिली, ही मी इथून कॉपी करतो. आता याचा ऑडिओ जनरेट करायचं काम आपल्याला 11 लॅबमध्ये करायचं आहे, कारण 11 लॅबमध्ये साऊंड लायब्ररी खूप सुंदर आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला टेक्स्ट टू स्पीच इथे जनरेट करता येऊ शकतं. मी आता 11 लॅबमध्ये आलो.
इथे तुम्ही तुमच्या अकाउंटला साईनअप करून घ्या तुमच्या गुगल अकाउंटने आणि मग या ठिकाणी इन्स्टंट स्पीच नावाचा हा ऑप्शन आहे. आपल्याला या ठिकाणी ऑडिओ जनरेट करायचा आहे. इन्स्टंट स्पीचमध्ये या. इथून तुम्हाला हिंदी साऊंडसाठी एक व्हॉइस या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आता मी इथे हा जो व्हॉइस आहे आपण चेक करू शकतो. इथे तुम्हाला कुठला व्हॉइस पाहिजे. आता हा मी सिलेक्ट केलेला व्हॉइस आहे, आपण याला प्ले करून बघू.
यदि कुछ भी समझ में ना आए या कोई सवाल हो तो आप बेझिझक मुझसे पूछ सकते हैं.
ठीक आहे, तर हा साऊंड बेस्ट आहे. मी आता हा साऊंड या ठिकाणी चूज केला आणि ती जी स्क्रिप्ट आहे ती या ठिकाणी मी आता पेस्ट करतो, जी हिंदीमध्ये मी लिहून घेतलेली आहे. मी ChatGPT कडून ही स्क्रिप्ट लिहून घेतली आणि याचा मी आता ऑडिओ जनरेट करतोय. बघा, या ठिकाणी जनरेट स्पीचवर मी क्लिक करतो आणि तो याचा एक ऑडिओ आपल्याला जनरेट करून देईल आणि मग हा जनरेट झालेला जो ऑडिओ राहील.
नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Coding Katta में. यहाँ आपको मिलेगा प्रोग्रामिंग, आर्टिफिशियल इंटेलिजेंस और टेक्नोलॉजी की आसान और मजेदार जानकारी. तो जुड़िए हमारे साथ और सीखिए कोडिंग एकदम सरल अंदाज में. Coding Katta, सीखो और आगे बढ़ो.
ओके, तर आता ही जनरेट झालेली जी ऑडिओ आहे इथून डाउनलोड करून घ्यायची. आता माझ्याकडे इमेज पण आहे आणि ऑडिओ पण आहे. ठीक आहे, आणि मी आता हे दोघं जे डाउनलोड केलेले आहेत हे मी Canvaमध्ये आता यूज करेल. आता मी परत Canvaमध्ये आलो. बघा, आता तो जो अवतार आपल्याला जनरेट करायचा आहे त्याच्यासाठी काय करायचं बघा, इथे ॲप्सवर क्लिक करा. ॲप्समध्ये ऑल ॲप्समध्ये जा आणि इथे सर्च करा DID D-ID avatar असं इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल. DID avatars म्हणून ऑप्शन आहे. DID अवतार्समध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला इथे DIDचे नंबर ऑफ ॲप्स दिसतील. याच्यात तुम्ही हा DID avatars option जो आहे तो सिलेक्ट करा. तो सिलेक्ट केल्यानंतर एक न्यू डिझाईन मला तयार करायचं आहे. इथे मी यूज इन न्यू डिझाईनवर क्लिक करतो, म्हणजे एक नवीन व्हिडिओ क्लिप मला बनवायची आहे आणि इथे मी व्हिडिओ क्लिप जो आहे लँडस्केप फॉर्मॅटमध्ये मी चूज करतो. ठीक आहे, मग आता तो एक न्यू डिझाईन इथे आपल्याला तयार करून देईल व्हिडिओचा. बघा, ही व्हिडिओसाठी डिझाईन आहे आणि इथे आपल्याला काय करायचं बघा, आता ती इमेज आणि तो ऑडिओ त्याला या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड करायचा आहे. आता हे DID अवतार जे ॲप आहे हे तुम्हाला अवतार जनरेट करायला या ठिकाणी मदत करणार आहे. ठीक आहे, तर इथे बघा, आता तो जो फोटो आहे मी तो अपलोड करतो या ठिकाणी. मी फोटो अपलोड करण्यासाठी इथे क्लिक करतो आणि इथून तो जो आत्ता आपण फोटो तयार केला आहे तो मी अपलोड केला. फोटो अपलोड केल्यानंतर इथे तो सिलेक्ट करायचा फोटो. हे बघा, फोटो सिलेक्ट करायचा हा. मग मी इथे ऑडिओ अपलोड करतो. आता ऑडिओमध्ये चूज फाईलला क्लिक करा आणि हा जो ऑडिओ मी आता या ठिकाणी घेतला आहे तो मी इथे ओपन करतो. तुम्ही प्ले करून बघून घ्या.
नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Coding Katta में.
ओके, आणि बस इथे जनरेट प्रेझेंटरवर क्लिक करा. तुमची व्हिडिओ क्लिप जी आहे ती तयार होऊन जाईल.
बघा, आपला AI अवतार इथे तयार झालाय. आता याची साईज जी आहे ती प्रॉपर आपण या ठिकाणी फिट करून घेऊ आपल्या व्हिडिओच्या साईजमध्ये आणि प्ले करून बघूया त्याला पहिल्यांदा, बरोबर ती तयार झालेली आहे का. ओके, बघा, आता मी याला प्ले करतो.
नमस्कार दोस्तों, स्वागत है आपका Coding Katta में। यहाँ आपको मिलेगा प्रोग्रामिंग, आर्टिफिशियल इंटेलिजेंस और टेक्नोलॉजी की आसान और मजेदार जानकारी। तो जुड़िए हमारे साथ और सीखिए कोडिंग एकदम सरल अंदाज में। Coding Katta सी।
ओके, तर या पद्धतीने हे अवतार जो आहे तो तयार झाला. याला आपण इथून डाउनलोड करून घेऊ शकतो. आता मी याला डाउनलोड करतो. बघा, इथून डाउनलोड MP4 फॉर्मॅटमध्ये हा डाउनलोड होऊन जाईल आणि हा तुम्ही यूज करा तुमच्या पर्पजसाठी. तर अशा पद्धतीने Canvaमध्ये आपण हा टॉकिंग अवतार जो आहे तो या ठिकाणी तयार केला. अगदी सोपा आहे आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही बघितलं की अगदी 2-3 स्टेपमध्ये आपण हा टॉकिंग अवतार अगदी सिनेमॅटिक व्ह्यूमध्ये या ठिकाणी तयार केला. आता तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण नेहमी अपलोड करत असतो, त्यांची मजा घ्या आणि भेटू आपण पुन्हा आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.